संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि मित्रांनो, मी आज उशिरा गाडी काढलेली आहे. तर आज आहे रविवार. तर रविवारच्या दिवशी आत्ता गाडी काढून किती बिझनेस होतो ते या व्हिडिओतून तुम्हाला पाहायला मिळेल. 5 वाजून 25 मिनटं झालेली आहेत आणि एक ओलाची ट्रिप मारलेली आहे 171 रुपयाची आणि मी आता आहे भांडूपला. तर गॅस फुल करून घेतो, म्हणजे बिझनेस करायला काय प्रॉब्लेम नको, त्यासाठी गॅस फुल करतो आणि पुढची ट्रिपला आपण तयार राहूया. ओलाची एक ट्रिप मारलेली आहे आणि एक ट्रिप उबरची मारलेली आहे आणि आता मी आहे कलवा. कलव्यावरून आपल्याला बुकिंग घेऊन जायचे. पाहूया कोणती लागते ती बुकिंग. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि कलव्याला आहे मी. आज रविवार, उशिरा गाडी काढली, 1 डिसेंबर. तर आज पाहूया आपला किती बिझनेस होतो ते, कारण का तयारी तर ठेवलेली आहे जास्तीत जास्त बिझनेस करायचा. तर पाहूया आपल्याला कोणत्या कोणत्या बुकिंग मिळतात त्या. 8 वाजून 8 मिनटं झालेली आहेत आणि मी वसंत विहार ठाणे येथे आहे. तर उबेरला 3 ट्रिप पूर्ण झालेले आहेत आणि 518 रुपये अर्निंग झालेलं आहे. 8 वाजून 8 मिनटं झालेली आहेत आणि उबेरच्या 3 ट्रिप झालेल्या आहेत आणि ओलाची एक ट्रिप झालेली आहे. तर पाहूया आपल्याला इथून कोणती बुकिंग मिळते ते. आणि आज आपण उशिरा गाडी काढलेली, तर उशिरा गाडी काढून बिझनेस आत्तापर्यंत ठीक चालू आहे. तर पाहूया आपल्याला नेक्स्ट बुकिंग कोणती आणि आपण किती वाजेपर्यंत बुकिंग उबर देऊ शकतो आणि ओला. तर बुकिंग मिळाली तर आपण मारत राहणार आहोत आणि उशिरा मग रात्री घरी जाऊ. पाहूया किती वाजेपर्यंत आपण बिझनेस करायचा की नाही. बुकिंग द्यावी. रात्रीचे 10:15 वाजलेले आहेत आणि मी मुलुंड ईस्टवरून ट्रिप घेऊन चाललो आहे अंधेरीला. तर पिकअप लोकेशनला पोचलेलो आहे.
10 वाजून 54 मिनटं झालेली आहेत आणि साकीनाक्याची ट्रिप घेऊन आलो आहे. 288 रुपये मिळालेले आहेत.
पुन्हा आणि मला फोन करते आणि असं करतो आणि तसं करतो.
उबरला बनवलेले आहेत 937 रुपये आणि ओलाला 400 रुपये.
लाटणं पलटून कुठून घ्या, मी येतोच तोपर्यंत.
तू कराटा घ्या, काहीतरी करा.
काय रो, आज जर फोन नाही उचलला ना, लाटणं पळपाट काय.
सगळं.
टोटल अर्निंग झालेले आहे 1337.
मग मी देतो बरोबर, मग घेऊ नका मी आल्यानंतर.